Namskar, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आता मी निघालेली आहे बाहेर थोडं शॉपिंगसाठी कॅन्टीनला. आणि कारण म्हणजे ना आता खूप खूप कार्यक्रम आहेत, फंक्शन आहेत, इन्व्हिटेशन आलेले आहेत, इकडं तिकडं जायचं आहे. मग बाहेर गेलो ना आपण मार्केटमध्ये खूप महाग महाग वस्तू मिळतात. आणि आम्हाला इकडं म्हणजे आर्मीसाठी जे बनवलेलं असतं ना कॅन्टीन वगैरे, अफवा वगैरे, तिकडे गेलं ना थोडंसं रिझनेबल रेटमध्ये आपल्याला परवडेल त्या भावामध्ये आणि मस्त वस्तू अशा गिफ्ट देण्यासाठी मिळतात. तर मी म्हटलं मग आता तिकडेच जावं आणि सुट्टी तरी आहे आपल्याला, वेळेचं काही आता सध्या बंधन नाही. तर वरून पाऊस पण पडत असल्यामुळे मी ना गार्डनकडे आज काही गेले नाही आणि सगळं ओलं ओलं झालेलं आहे. रात्री खूप पाऊस पडलेला आहे आणि इकडे बांधकाम पण चालू आहे. तर मग मी काय केलं, आता माझी स्कूटी घेतली आणि मी निघाली वस्तू घेण्यासाठी. कोणतंही काम करायचं म्हटलं ना निर्णय फटाफट घ्यावं लागतं आणि करावं लागतं. वाट बघत बसलं ना मग कुणाचीही वाट आपलं काही काम होत नाही. आणि हे आहे कॅन्टीन, हे मागचा साईड आहे आणि पुढच्या साईडला तर इतकी गर्दी इतकी गर्दी, आजूबाजूचे सगळे खेडेगावचे सर्व फौजी आज येतात. म्हणजे आजच्या डेटला खूप खूप म्हणजे सामान घेऊन जातात आणि तिकडं पावसुद्धा ठेवायला जागा नव्हता, म्हणून मी मागच्या साईडनी गेलेली आहे. आता मी सामान घेऊन आलेली आहे आणि हे चाललेलं आहे.
अंदर के साइड में गिलावे के टाइम, अंदर के साइड में गिलावे के टाइम।
इकडे बांधकाम चालू आहे. हे पहा इकडं सगळं साईडला असं लाकडं बांधून मिस्त्री लोक कामं करत आहेत. त्यामुळे इकडूनच वाट आहे गार्डनला जाण्या येण्याची, त्यामुळं मी आज टाळलेलं आहे गार्डनकडे जायचं. आणि कारण लाकडं डोक्यालासुद्धा लागत आहेत ना मार, तर म्हणून मग मी आता कॅन्टीनहून काय काय आणलं. कॅन्टीन म्हणजे मी दुसरं काही नाही, फक्त gift आयटम आणायला गेलेली होती. म्हणजे तिथं gift आयटमसुद्धा मिळतात. कॅन्टीन म्हणजे काय, बिस्किट, तेल, क्रीम, सर्व साबण वगैरे मिळते. ते काय मी कधीच घ्यायला जात नाही, ते सर्व फौजी साहेब आणतात. मी फक्त गिफ्ट आणायचं असलं की जाते. तर हे एक गिफ्ट देण्यासाठी मी आणलेले, असे 3 आणलेले आहे. म्हणजे खूप छान आहेत, एकदम छान दिसतात. 3 साईडला असं 6 वाट्या आहेत आणि प्लेट पण आहेत, ते छान वाटतात म्हणून मी हे गिफ्ट देण्यासाठी हे घेतलेलं आहे. वेगवेगळ्या रंगाच्या कटोऱ्या असतात मध्ये काचेच्या आणि छान पण वाटतं, एकदम सुंदर वाटतं. अशा वस्तू खूप मिळतात म्हणजे तिथं. तर हे पहा रंगीबेरंगी वाट्या असतात साईडला आणि कुणी आलं वगैरे गुलाबजामुन वगैरे सर्व करायला छान वाटतं. तर असे 3 आणले आणि परत असे एक आणला बॉक्स, छान दिसला म्हणून. तर मला वाटलं ह्याच्यामध्ये 3च असतील बॉक्स, असं किचन सेट. तर पहा किती आहेत, छान आवडलं मला पण हे. हे पहा निघतच आहे, निघतच आहे मध्ये, मला वाटले 3च असतील. तर पहा आणखीन एक आहेच.
पहा आणखीन एक मध्ये आहेच. हे पहा गरमी पण होत आहे म्हणून मी थोडं फॅन पण लावून घेते. हे पहा खूप गरमी होत आहे, पाऊस पडलं तरीसुद्धा. आणि हे पहा इथं एक आहे. हे पहा किती छान आहे ना. 3 4 4चा सेट आहे, 5. हे पहा 5, किती छान किचन सेट. असे डबे मला खूप आवडतात किचनमध्ये ठेवायला. काही पण चटण्या ठेवा, काही पण ठेवा मध्ये, आचार लोणचं काही पण ठेवू शकतो आपण. मस्त वाटतं ना किचन सेट. हे एक घेतलं मी. म्हणजे आता पुढे खूप काही फंक्शन असतात ना, काही कुणाचं बर्थडे असतं, काहीतरी आणखीन असं. हे खात पण घेतलं मी गार्डनमध्ये घालायला, ऑर्गॅनिक खात. हे 2 kg आहे, 80 रुपयाला म्हणून दिलेलं आहे. मला आवडलं, म्हणलं खात घ्यावं, खूप दिवसापासून मी म्हणत होते, तर ते खात पण घेतले. आणि हे एक ट्रे एक मला छान वाटलं, म्हणजे कुणालाही gift पण आपण देऊ शकतो. असे घरात आहेत माझ्याकडे आणि gift द्यायलाच म्हणून मी घेतलेलं आहे. घरात तरी इतक्या वस्तू जमलेल्या आहेत ना, काही सांगता येत नाही. आता घरात कोणतीही वस्तू ठेवण्याची माझी इच्छाच नाही. आता जे आहेत ना असं नवीन नवीन सर्व काही gift द्यायलाच मी ठेवून दिलेली आहे. तर असं तर आता आम्ही निघालो आणि मी सगळं gift पॅक केले आणि फौजी साहेब घेऊन निघाले, म्हणते चला.
चावी घेतलो घरची.
तर आम्ही निघालेलो आहोत आता. तर कार्यक्रमाला एक असंच वास्तू पण आहे त्यांचं आणि मॅरेज डे पण म्हणून आहे. तर पहा इथं सर्वजण बसलेले आहेत, बायका सर्व अगोदरच येऊन. आणि मला थोडंसं ना कुठेही वेळ होऊन जातं, मग मी आल्या आल्या अगोदरच त्यांना gift द्यायचं ठरवलं. कारण बसून काय करायचं, अगोदर गेल्या गेल्या आपण ज्या उद्देशासाठी आलेलो आहोत, ज्या कामासाठी आलेलो आहोत आपण, त्या अगोदर आपण करायचं ना. तर मग माझं बघून सगळ्या बायका मग एक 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 सगळ्या gift करायला लागलेल्या होत्या. उगीच बसल्या होत्या सगळ्याजण. इकडं काही लोकं जेवण करत होती. हे पहा पूजा किती छान त्यांनी मांडलेली आहे ना राधाकृष्णाची, किती डेकोरेशन केलेलं आहे पहा, मस्त आहेत ना. हे आमचे फ्रेंडपैकीच आहेत आणि आमचे गावचे पण आहेत. आमच्या गावचे ना इथं सिटीमध्ये येऊन खूप जण राहिलेले आहेत. तर त्यांचं आमचं सर्वांचं जाणं येणं सर्व असतंच ना आता गावचे म्हणल्यानंतर. तर हे पहा माझे स्टुडंट आहेत आणि MBBS करत आहेत बघा. यांचे किती वर्णन करावं ना, किती कौतुक करावं थोडं कमीच आहे.
ते छान झाले बघ पिऊ.
आणि हे POP पहा किती मस्त असं केलेलं आहे त्याने घरचा POP वरती छतवरती खूप मस्त केलेले आहेत.
कोण काढतंय, कोण नाहीच की तिथं काढायला. <laughs>
तर लास्टला मग त्याने मॅरेज डे पण साजरा केला. दोन्ही एकच केले, म्हणजे मॅरेज डे आणि घरचं वास्तू, म्हणजे थोडंसं बांधलं, अगोदरच त्यांनी बांधलेलं होतं.
निकाले निकाले.
आणि हे पहा सर्वजण आम्ही मैत्रिणी फोटो पण काढून घेतला आणि हे स्टुडंट भेटले, खूप छान वाटलं. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.